MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
गुंजेच्या मारुतीजवळील संविधान चौकात भीषण अपघात झाला. या अपघातात एका दुचाकीला एका ट्रकने चिरडले. यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा प्रवासी गंभीर जखमी झाला. आज दुपारी 1 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान अपघातानंतर घटनास्थळी दुचाकी घेऊन उभा असलेल्या एका व्यक्तीला ट्रकने मागून धडक दिली. मात्र सुदैवाने यात जीवितहानी झाली नसली तरी यात दुचाकीचे मोठे नुकसान झाले. काही वेळेच्या अंतरावर दोन अपघात झाल्याने परिसर हादरून गेला.
माझं नाव गणेश कौडू उपरे. मी कोण्यावरून, म्हणजे माझं काम नायगावला चालू होतं. नायगाववरून मला वणीला थोडं काम होतं, त्यामुळे का नाही मी वणीला जात होतो. आपल्या संविधान चौकामध्ये टर्निंगमध्ये नाही का वन वे चालू होता. मी गाडी काढत होतो तेव्हाच माझ्या मागून ट्रक आला आणि त्याने माहिती आहे का माझ्या गाडीवरून चढवायला लागला. तसाच मी उतरून गेलो. मला काही मार लागलेला नाही, पण मी उतरलो म्हणून मला काही झालं नाही. माझ्या जागी दुसरं असतं त्याचं नुकसान झाले असतं. आणि तसंच याच वेळेला याच जागी तशीच दुसरी घटना घडली आहे. इथच्या इथंच त्याच टाईमला तिकडे बी एकाचा ॲक्सिडेंट झाला आहे, ते जागेवर मरण पावलं, एक दवाखान्यात आहे. बस.
इथे एक तासा पहिले गंभीर मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामध्ये एक व्यक्ती, एक युवा मुलगा जागी ठार झाला व एक व्यक्ती पूर्ण जखमी अवस्थेत आम्हाला आढळला. त्याच्यानंतर इथं आम्ही आलो असता दुसरा ॲक्सिडेंट परत इथे झाला. ते स्प्लेंडर गाडी पुन्हा ट्रकच्या खाली गेली होती. त्या बरं झालं त्या मुलांनी टायमावर उडी घेतली म्हणून त्याचा जीव वाचला. यामुळे आपल्याला काय दिसून येतं की अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि इथे जे समस्या उद्भवली आहे की डस्ट पहा, यांचं जे पुलाचं काम चालू आहे, रेल्वे पुलाचं, अत्यंत वाईट परिस्थिती चालू आहे. इथे एक पोलीसवाला नाही, दिशा दाखवायला काही नाही. आडवे उभ्या ट्रान्सपोर्टिंगच्या गाड्या इथून ओव्हरलोड येणं जाणं करत आहे आणि त्याच्यामुळे अपघात झालेला आहे. याच्यामुळे सर्व शोकिंग हेच आहे का इतकी मोठी वाहतूक चालणारा रोड आहे. आता जवळपास इकडून आपण वराला निघतो, इकडून आपल्या वणीला जातो, चंद्रपूरला जातो, तिकडून पुन्हा यवतमाळला लालपुल्या परिसरात निघतो आपण. इथे पोलीसवाला, पोलीस चौकी आवश्यक आहे, पण त्यांनी दिलेली नाही. आणि आज आम्ही फोन केला पोलीस स्टेशनला तर एक कर्मचारी इथे लवकर आलेला नाही. त्यामुळे आम्हाला बहुत असं म्हणजे वाईट वाटत आहे का इथं ड्युटी जर ठेवली असती तर कदाचित अपघात टळला असता, तिथं पण असलेला नाही, झालं नाही. त्यांचं म्हणणं असं आहे का आमचे कर्मचारी ड्युटीवर असतात, तर त्यांना माझं हे विनंती आहे, त्यांनी जाहीर करून दाखवावं तर आमच्या पहिले मग यांचे पोलीस का बरं इथे पोचले नाही, त्यांनी सांगावं मला. असं त्यांचे पोलीस इथे पोचायला पाहिजे होते याच्या पहिले. आमच्या पहिले सर्वात पहिले आम्ही इथे यायच्या पहिले त्यांनी सगळं उचलून दवाखान्यात नेऊन सगळ्यांना तिथं व्यवस्थितपणे भरती करायला पाहिजे नव्हतं, पण असं घडलेलं नाही, कारण यांचा कर्मचारी इथे उपलब्ध होतच नाही.